इकडे बघताय मी सुरमईचा मस्त छानपैकी रस्सा केलाय. हे बघा, आपल्या मालवणी मसाल्यामध्येच आपले जेवण बनत असतं, तर नक्की तुम्ही ट्राय करा. आणि इकडे बगी, ओली बगी असते, तिचं असं थिबुल थिबुल असं घातलंय. इकडे घातलंय कोळंबी मसाला असं मस्त.
या साईडला बघतोय मस्त ताटं रेडी झालेले आहेत. वाकटीचं कालवण, सुरमईचं कालवण आणि हे असं कोळंबी सुक्का सोडे. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आलेलो आहे करंजा जेटीवरती. सकाळी लवकर निघाले घरातून, काहीतरी किती 6:45 वाजलेले, 6:45 वाजलेले. आता इकडे यायला मला जवळजवळ एक 7:45 वाजले, एक तास लागतो बरोबर बरोबर इकडे यायला. तर थंडी खूप होती. आलोय दोघं आम्ही अन्नासोबत. तर करंजा जेटीवरचा फिश मार्केट बऱ्याच दिवसापासून एक्सप्लोअर करायचा प्लॅनिंग होता. खूप अगोदर आलेलो आहे मी, त्यावेळेस इकडे खूप कमी मच्छी यायची. आता इकडे खूप मोठा बंदर आणि सगळे जेटी वगैरे झाले, म्हणजे जेटी तर अगोदरपासूनच आहे, पण इकडे फिश मार्केट आता खूप मोठं भरतं आणि मच्छी जास्त असली की इकडे खूप जण मासे खरेदी करायला पण येतात. तर इथून पण काही होलसेलने भरपूर लोक मच्छी खरेदी करतात आणि मग ते वेगवेगळ्या ठिकाणी डिस्ट्रीब्यूट होतो माल. तर आज आपण इकडे चाललेलो आहोत आणि बघूया कशा प्रकारचा इकडे लिलाव असतो, मच्छी आहे काय आहे. या साईडला बघा ना, अशा बोटी मोठ्या मोठ्या आहेत आणि खऱ्या अर्थाने इकडे या साईडला फिश मार्केट आहे, तिकडे जाऊया. होलसेलने मच्छी खरेदी करतात, नंतर विकायला जातात. इकडे माल डिस्ट्रीब्यूट होतोय, एकदम फ्रेश माल येतोय. हे बघा सुरमई केवढ्या मोठ्या मोठ्या आहेत, दार मासा बघा केवढा आहे, केवढा मासा आहे. हे लाल मासे आहेत तिकडे, सुरमई मस्त फ्रेश आहेत एकदम. पूर्ण फिश मार्केट आहे असा. ते सगळे जास्त करून कटिंग करायला इकडे बसलेत आणि तुम्हाला इथं होलसेलनी खरेदी करता येईल माल. इकडे बघा, हाय शप्पथ आहे बघ, वागळा मासा बघ केवढा आहे, खतरनाक केवढा मासा बघा भेटला पहिला आल्या त्या. इकडे टुना फिश लय मोठा यार, केवढा आहे बघ, करली. ते लिलावला डायरेक्ट टोपल्याच्या टोपल्या बघा इथे. सखला बोटीतनं माल उतरायचं काम भारी आहे इकडे मच्छी एकदम. तिकडे एक फ्रेश माकोल आहे, तो वाला माकोल कसा आहे?
150 रुपये किलो.
150 रुपये. हे मासे खूप आले तिकडे, पोपट मासे किलोने विकतात सगळे इकडे. चला आपण तिकडे जाऊया. सखला मासा, सुरमई, सुरमई भेटते ना तिकडेच भेटतो. चांद मासा बघतोय जरा. बघी आहे बघी. कसं आहे पूर्ण? 700 रुपये बघी. या साईडला सगळ्या ज्या बोटी लागल्यात ना, तो इथला माल सगळा काट्यावर विकला जातो. इथे काटे असतात बघा, हे काटे आहेत पूर्ण इकडे लागलेले, असे काटे असतात. काट्यावर विकून नंतर इकडे त्या साईडला होलसेलने विकतात, काही लोक रिटेलने पण विकतात. त्या साईडला एक मोठी बोट आले. हे आता आले फिशिंग करून काय. पूर्ण जेटी आहे, नॅचरल बंदर आहे. इथून आपल्याला आहे ना करंजावरून रेवसला जायला मिळतं. इथून बोट सुटते. हे मंगेश दादा भेटले तिकडे, आपले सबस्क्रायबर आहेत तळीचे. बगी आणि सुरमई घेऊन चालले होते. आता उपवास आहे, आता घेऊन जा. तर आम्हाला त्यांनी सुरमई दिली. एक सुरमई दाखवले एक जरा, मस्त काढून दिले त्यांनी आपल्याला. तुमचं काम इकडे खरं बोटी बनवायचं काम आहे.
हा, बोटी.
इकडेच तुम्ही करंजाला असतात ना?
करंजला असतो.
हा, ते भेटले का सुरमई, बोले घेऊन जा. मस्त सुरमई दिली त्याने फ्रेश. तर आता आपला हा लिलाव दररोज किती वाजता असतो इकडे?
लिलाव ना, लिलाव सकाळी 7चा असतो.
हा 7चा असतो. आणि हा इथे काट्यावरचा
काट्यावर तर मला वाटतं
9च्या नंतर, 9-10च्या नंतर. हा, पण इथे पण कोण खरेदी करू शकतो का याच्या काट्यावरचा माल?
हो, करू शकतो.
कोणी पण करू शकतो, पण तो टनात घ्यायला लागतो ना.
हो, टन मध्ये गेला तो. हा, पुरा टन टनामध्ये.
हा, हे सगळे व्यापारी येतात बाहेरचे किंवा वेगळ्या ठिकाणचे. टेम्पोतनं माल जातो सगळा.
चला, मी येतो.
चला भेटू दादा, thank you.
ठीक, thank you.
सुरमई सुरमई लिलावला माल आलाय सगळा आता इथे. कुठली मच्छी पकडले हो?
ते सालशीट आहेत आणि शिवणे आहेत.
कुठे टाकला? इकडे टाकला.
इथेच टाक. तुम्हाला फोटो काढायचा आहे का?
भेटतात का? हा हा, चांगले भेट. आणि करंजा इकडचे खूप मोठ्या बोटी, सगळे व्यापारी, बोटीवाले मालक, त्यांच्या सगळ्या बोटी इकडे समुद्रातून मासे इकडे आणतात. आणि इथला जो माल आहे ना पूर्ण ऑल ओव्हर इंडियामध्ये जातो. म्हणजे इकडे आपल्या महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, गोव्यामध्ये संपतो संपतो, पण बाकी ठिकाणी पण इथून काय काय व्यापारी येऊन नेतात पूर्ण टेम्पोच्या टेम्पो भरून. आणि इथे जो लिलावातला मोठा जो टनातला माल असतो ना, तो एकदम चीप रेट म्हणजे स्वस्तात जातो. पण त्याची बोली करताना सगळ्यांचं काम नाही, कारण त्याचा रेट आहे ना असा 50 रुपये, 50, 60, 70 असं असे असते. तर किती काय ते आपल्याला याचं गणित पाहिजे.
जवळजवळ एक तासापेक्षा जास्त टाइम थांबलो मी इकडे, फिरलो.
हो.
फिश मार्केट आम्ही ॲक्च्युली व्हिडिओज करण्यापेक्षा जास्त एक्सप्लोअर केलं इकडे येऊन. आम्ही कसे बोटीतनं माल उतरतात वगैरे, बोट कुठे बनते, बोट तिथे बनायचे कारखाना आहे, तिकडे जायचं प्लॅनिंग होतं आमचं. पण आता उशीर होतो आम्हाला, इथून 1 तास लागेल. आणि सध्या सोडा आणि बाकीचे आपले काही मसाले त्याचे पण ऑर्डर खूप आहेत, खूप कॉल येतात त्याला तर अन्नाला. तर मग म्हटलं चला जाऊया. आणि आपल्याला मच्छी तर दिलीत आपले ते दादा एक आहेत, त्यांनी म्हटले घेऊन जा, ओळखीचे होते आपले तळीचे.
बरोबर.
तर सुरमई आणि बगी दिलेत, आपण ते घेऊन जाऊ आणि परत काहीतरी बनवायचं स्पेशल. पण छान वाटलं इकडचं मार्केट वगैरे बघून. बऱ्याच दिवसानंतर इकडे आलो.
मस्त आहे सगळं.
चेंज झालं सगळं जरा, काय काय गोष्टी हे सगळं नवीन बनलं, हे नव्हतं पूर्वी मला वाटतं.
हो. सगळे नवीन दिसतं ना बांधलं.
हां, सगळं चेंज झालं, नवीन बनलं आहे. मध्ये तर ऐकलेलं ससून डॉक फिश मार्केट पण इकडे शिफ्ट होणार होतं, पण तिकडे पण सुरूच आहे. आता इकडे पण मच्छी येते. तर तुम्हाला लिलावातला जर माल घ्यायचा असेल ना, म्हणजे टनामध्ये खूप सारा मोठा काहीतरी व्यापार करायचा आहे, मच्छीचा व्यवसाय करायचा, तुम्ही त्या साईडला येऊ शकतात. तो 9च्या नंतर सुरू होतो लिलाव. आणि इथे जो हा लागतो ना बाजार, तो सकाळी 6 ते 9 वाजेपर्यंत असतो. इथे तुम्हाला मासे कटिंग करून मिळतील, ताजे ताजे मच्छी सगळी बोटीत नेऊन इथे उतरून मिळते. तर ते येऊ शकतात.
बरोबर.
कारण बऱ्याच जणांचं कन्फ्युजन होतं या मार्केटबद्दल की हा मार्केटचा टायमिंग नेमका काय आहे. मला पण समजत नव्हतं नेमका टायमिंग काय. मध्ये मध्ये काही जणांचे व्हिडिओज बघितले तरी संध्याकाळची पण मच्छी मार्केट असतं, लिलाव असतो इकडे. तर डिपेंड आहे की मच्छी किती येते त्यावरती. तर इकडे तर सध्या सकाळचा 9 वाजेपर्यंत इथे तुम्हाला मच्छी खरेदी करता येईल. आणि तिकडे आता सुरू झालं आहे जो टनातला माल घेतात व्यापारी लोक. चला निघूया, घरी जाऊन काहीतरी बनवू.
लय लांब जायचं.
लांबचा प्रवास करायचा होता आम्हाला. पोचलोय घरी, फ्रेश झालोय, कारण सकाळी लवकर गेलेलो आम्ही घरातनं. आणि तिकडे गेल्यानंतर मच्छी जेवढी बघायला पाहिजे तेवढी आम्हाला तशी बघायला मिळाली, कारण तिथली मच्छी जी आहे ना ती आता सध्या कमी यायला लागले आणि आले ती जास्त करून लिलावामध्येच गेली. तर जास्त नाही, आम्ही थोडंसं फिरलो आणि बघत होतो नेमकं काय काय तिकडे आहे. ते येताना आपल्याला सबस्क्रायबर त्यांनी आपल्याला एक सुरमई पण दिली, मस्त बगी पण दिलेत. आणि आम्ही आमच्याकडे काल स्टोअर असलेली आमच्याकडे कोळंबी होती, त्या कोळंबी आणि असं सगळं असणार आहे. तर काहीतरी बनवूया त्यातलं. त्यासाठी मग आता आई म्हटले पण बनवू. बगी कापायला घेतले, सुरमई कटिंग करून झालेली आहे. तुम्हाला दाखवतो आज काय बनवते ते. या साईडला बघा कोळंबीचे सोडे काढून घेतलेत आणि छान सोडे आहेत. आपण जे विकतो ना ती हीच साईज आहे कोळंबी सोड्यांची.
हां,
तर हे सुकवल्यानंतर तसे होतात. तर इकडे सुरमई कटिंग करून घेतलेत. या साईडला बघा सुरमई फ्रेश आहे एकदम. तर हे कट करून घेतली, बऱ्यापैकी साईज होती, मीडियम साईजची होती.
मीडियम साईजची होती.
तर काय करायचं आपल्याला, सुरमईचं फ्राय करायचं आहे.
हां, फ्राय करू थोडे सुरमई, थोडे राहिले तर थोडासा रस्सा करू.
हां
असे जे असे पीस आहेत ना, डोकं वगैरे आहेत त्याचं, ते आपण रस्सा करू.
हां, याचा रस्सा करूया. या साईडला बघा आई बसले बगी साफ करायला. हे बघा इकडे केल्यात नाही हा ऑलरेडी, या बगी साफ केलेल्या आहेत.
हां.
आणि ही एक आहे अशी, तर मोठ्या साईजचे आहे, अजून याच्यापेक्षा मोठे असतात नाही, मोठे पण असतात.
हा, ह्याच्यापेक्षा मोठ्या पण असतात. असतात.
हे बघा,
असा धागा पाठीकडचा काढायचा.
हा वरचा काटा असतो, क्लीन करून घेऊया.
मच्छीची फोडणी. हे बघा,
बघा
बघी बघा, बघी बघा.
बगीचं घातलं हे गावच्या पद्धतीने.
मच्छीचा कालवण सुक्का घालाय थोडासा,
हां हो, थोडं म्हणजे असं जास्त घट्ट अशी घट्ट घट्ट अशी अशी रस्सा असतो ना, एकदम पण पातळ असं नाही,
घट्टसर असणार आहे. हा बरोबर.
ते असं बनवते, छान लागतं म्हणजे हे.
मसाले ऑर्डर करताय की नाही? मसाले ऑर्डर करा आपले.
हो.
खूप छान मसाले भरपूर जणांपर्यंत पोहोचले आतापर्यंत. आणि आता तुम्हाला इझी झाले उलट, आपले मसाले ऑनलाईन तुम्ही ऑर्डर करू शकता. आपली वेबसाईट आहे, तुम्हाला दिसेल डिस्क्रिप्शनमध्ये वगैरे, जरूर ऑर्डर करा. ऑल ओव्हर इंडियामध्ये सगळीकडे आपण हे मसाले कुरिअर करतोय. खूप सारे मसाल्याचे प्रकार आहेत, त्यामध्ये आणखीन आपण सोडे सुद्धा विकतोय. तर सुकी मच्छीमध्ये आपण सध्या सोडे विकतोय, नंतर बघूया हळूहळू कसं काय ते. पण सोड्यांना खूप सारी मागणी आहे, त्याबद्दल thank you so much. तर हे असे सोडे बघा, एवढ्या साईजचे सोडे असतात, तेच आपण सुकवून देतो तुम्हाला. तीच कोळंबी असते. तर चला आता हे झालंय आणि नंतर हे घालणार आहोत आपण.
आता कोळंबी सुकी घालते.
हां, गावाहून आणलेली उसरी आंबट खाली जरा, कलमाचा आंबा आणि कोकम मिक्स.
कोकम मिक्स आहे सगळं, एकदम गावच्या पद्धतीने घातलंय, चव पण तशीच लागणार.
हां,
ह्याला असं मस्त तेल सुटतं बघीला, छान कलर येतो.
बघितलं तेल सुटत, कलर येतो असं चांदीचा चकचकीत.
आता आपण ह्याचा रस्सा बनवायचा आहे आणि कोळंबी थोडीशी सुकी घालायची आहे. ह्याला आपण मसाले लावून ठेवूया दोघांना पण.
ओके, मॅरिनेट करूया.
जास्त वेळ नाही आपण लावणार, थोडा वेळ 10 मिनटं लागला तरी बस झालं.
तर आपला जो घरगुती malvani masala जो आहे तो सगळ्या व्हेज नॉनव्हेजसाठी आपण वापरू शकतो.
आम्ही तोच वापरतो. हो.
आणि जर फक्त तुम्हाला असं fish curry, fish fry मसाले पण आपले आहेत, ते पण तुम्ही वापरू शकतात. पण all in one kitchen king बोलता येईल आपला जसा मसाला आहे malvani masala, तो बेस्टच आहे.
हो.
आपण खरी सुरुवात त्यानेच केलेली, मालवणी मसाल्यापासूनच केली. बाकी हळूहळू मग प्रोडक्ट वाढवत गेलो. मीठ वगैरे लावून चांगलं मॅरिनेट करून कालवून घेऊया.
त्याचा रस्सा मस्त होतो. वाटण मी केलंय रेडी, जे आपल्या नेहमीप्रमाणे करतो ओल्या वाटणाचं ते केलंय.
अच्छा.
तर ते रेडी.
ओला खोबरा वगैरे, कांदा आणि ओला खोबरा.
हां, कांदा आणि ओलं खोबरं. कोळंबी मस्त आहे एकदम, बिर्याणी पण छान होईल ना.
बिर्याणी पण मस्त होईल याची.
हां.
मुलांच्या आवडीचे आहे, तर गेले स्कूलला सगळे, दुपार त्यांची स्कूल असते, त्यांना सोडायला जायला लागतं. मग आल्यानंतर मग जेवणाच्या वेळेस त्यांचं गडबड असते. सकाळी काहीतरी त्यांना नाश्ता वगैरे बनवून किंवा टिफिनला बनवून द्यायचा, बाकी हे जेवणाचं मग ते संध्याकाळी परत मग खातात.
हां.
हा हा हा, एक नंबर बघा किती मस्त बनतोय एकदम असा थिबुल थिबुल रस्ता नाही आणि सुक्का पण नाही, असा मधल्यामध्येच. भाकरीसोबत खायला एक नंबर लागतो. तांदळाची भाकरी म्हणा, ज्वारीची, कांदा टोमॅटो, कांदा टोमॅटो याच्यामध्ये कोळंबी एवढी भारी बनते ना, सुपर बनते एकदम. आणि आपल्या recipe चे व्हिडिओ बऱ्याच जणांना आवडतात. पहिली गोष्ट, खूप अगोदरपासून आपण स्टार्टिंगपासूनच आपल्या चॅनल खऱ्या अर्थाने ग्रो झाला ना recipe मुळे. तर आपण भरपूर साऱ्या बाकी पण गावाकडच्या गोष्टी दाखवल्यात किंवा ट्रॅव्हल व्हिडिओ सुद्धा काही केलेत किंवा फिरलो आपण, पण जास्त करून घरगुती recipe बऱ्याच जणांना आवडतात. आम्ही जेव्हा कधी ह्या recipe च्या व्हिडिओना गॅप टाकतो ना, भरपूर जण म्हणतात, दादा तुम्ही recipe का दाखवताय, दाखवा. तर मग आपण ह्या खास करून अशा घरच्या साध्या सोप्या recipe तुम्हाला दाखवत असतो.
हम्म.
त्यातल्याच कोळंबीचा आपण एक सुक्का करतोय. आणि बऱ्याच जणांना हे recipe काही असं येत नाही असं नाही, येत पण असतात, पण एक प्रत्येकाची पद्धत बघायची असते प्रत्येकाला.
बरोबर.
तर आपले व्हिडिओज खास करून एन्जॉय करतात लोक हे recipe बनवताना.
बरोबर.
सगळ्यांना येत असतं पण बघायला आवडतं.
सगळ्यांना येतं. हां, थोडंसं मनोरंजन लोकांना.
पण एक करमणूक आहे, हा मनोरंजन आहे. घरात आपले सगळे लोक मंडळी एकत्र बसून जेवण करता, खाताना बघतात, जेवताना बघतात, आणि बरं वाटतं त्यांना.
आणि बरोबर. सवय झालेली असते ना लोकांना आता एवढी वर्षापासून.
सवय झालेली असते, फॅमिली एक घरचे एक सदस्य म्हणून आपले बघतात.
हां, आता लोकांना आपण व्हिडिओ दाखवून दाखवून सवय झाली. एखादी बघा सिरियल की कसं माणसाला वेळ लागतो की बघायलाच पाहिजे, टाईम झालाय संध्याकाळचा.
तसंच आहे.
आणि एखादी व्हिडिओ जरी पडली नाही ना आपली, तरी लोक मग कमेंट करत राहणार, काय दादा व्हिडिओ नाही पडली, हे नाही पडली.
हां हां, दादा व्हिडिओ टाका.
पण मग कधी कधी हां.
ठीक आहे, आता सध्या मसाल्यामध्ये बिझी होतो आम्ही. सध्या आता मसाल्यात बिझी होतो, त्यामुळे आपल्या चॅनलवरती व्हिडिओज थोडेसे मग अल्टरनेट डेज किंवा 2-3 दिवसांनी यायचे, कारण खूप सारं काम वाढलेलं आहे. व्यावसायिकदृष्ट्या आपण जास्त गोष्टी आता विचार करायला लागलोय, त्याच्यामुळे आपण खूप साऱ्या गोष्टी बॅकग्राऊंडला आपली कामं असतात, त्याच्यामुळे नाही जमत. पण त्यातल्या त्यात वेळ काढून आपण करणार नक्की, हे काय सोडणार नाही आपण, ते चालूच ठेवायचं आहे, बरोबर ना?
हं. बरोबर.
आता ट्रिपचा प्लॅन होणार आहे, बघूया, डेट वगैरे फिक्स होते, तुम्हाला बघायला मिळेल.
हं.
कढीपत्ता जास्त लागतो यात आणि कोकम वगैरे घालायला लागतात.
हं.
हा, एकदम घमघमाट सुटला लगेच कढीपत्ता घातल्यावर.
जुनवाला असेल की चांगला सुटतो सोबत. कोळंबी म्हटली ना की कांदा टोमॅटोमध्ये भारी होते.
हो,
असे तुम्ही सोडे पण घालू शकता, सोडे पण मस्त होतात असे सेम फोडणी.
सेम. आम्ही जेवणामध्ये जास्त malvani masala जास्त वापरतो आणि जास्त एकदम खूप
आणि काश्मीरी पूर्वी वापरायचो, आता जरा बेडगी वापरायला लागले.
बेडगीला थोडा कलर खूप छान येतो काश्मीरीपेक्षा, म्हणून आम्ही थोडा हे वापरतो.
हां, बेडगी जास्त आम्हाला आवडते आता.
हां
दोन्ही वापरून बघितले, जास्त मला बेडगी जास्त आवडते आता. तर तुम्ही आपल्या मालवणी मसाल्यासोबत बेडगी ऑर्डर करू शकतात, खूप छान चव येते. आणि नुसती फक्त बेडगी जरी वापरून जरी तुम्ही केलात ना मच्छीचं कालवण वगैरे, भारी लागतं ते पण.
हां हो,
वाटण घालूया थोडं, तर वापरायचं ह्याच्यामध्ये ओरिजिनल गावचा आगळ.
बस ना, जास्त आंबट होईल नाही तर.
बघा, आगळबद्दल भरपूर लोक इन्क्वायरी करत आहेत. आगळ तेवढ्या क्वांटिटीत नाही निघत आहे. बघूया कोकम आणि आगळ आपल्याला गावाकडे मिळाला कुठे, कोकणात कुठेही, तर ते आणू आपण. सध्या आपल्याकडे तेवढा स्टॉक नाही आहे. लय आंबट आहे. एक 15 मिनिटात शिजून जाईल. 15 मिनिटं 10 मिनिटात पण होईल ना.
नेहमीप्रमाणे वाटण घालून मी केले कालवण, छान झालं एकदम. तर्री पण मस्त आले. कोथिंबीर घालून घेते. तर मंडळी, तुम्हाला आमच्या मसाल्यामध्ये असे छान छान recipe तयार करायचे असतील तर तुम्ही नक्की आमच्या मसाले ऑर्डर करा. Ratate Bandhu Masale आपले वेबसाईट पण आहे, त्याच्यावरती जाऊन तुम्ही नक्की मसाले ऑर्डर करू शकता. खाली तुम्हाला नंबर दिसेल, व्हॉट्सअप नंबर, त्याच्यावरती तुम्ही मेसेज करून ऑर्डर करू शकता आणि छान अशा मस्त recipe तुमच्या घरी तुमच्या माणसांना घालू शकता. इकडे बघताय मी सुरमईचा मस्त छानपैकी रस्सा केला आहे. हे बघा, आपल्या मालवणी मसाल्यामध्येच आपले जेवण बनत असतं, तर नक्की तुम्ही ट्राय करा. आणि इकडे बगी, ओली बगी असते, तिचं असं थिबूल थिबूल असं घातलं आहे. इकडे घातलं आहे कोळंबी मसाला असं मस्त.
छानपैकी तयार झाले.
या साईडला बघतोय मस्त ताटं रेडी झालेले आहेत. वाकटीचं कालवण, सुरमईचं कालवण आणि हे असं कोळंबी सुक्का सोडे छानपैकी असे ताटं भरलेले आहेत बघा मस्त. आणि भात असणार आहे. तर recipe तुम्हाला कशी वाटली जरूर सांगा. recipe शेअर केलेली आहे, छान वाटला तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. टेस्ट तुम्हाला माहिती आहे, दरवेळेस दाखवतच असतो, पण भारी भन्नाट बनतात आपल्या recipe.
जेवायला या सगळ्यांनी.
जेवायला सगळ्यांनी. तर व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच तुम्हाला recipe चे व्हिडिओ बघायला मिळतील. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, see you, see you, bye bye.
Bye bye.